नमस्कार मित्रांनो, आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस. अजून एक महत्त्वाचा विषय जो पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना या संदर्भात आहे. अनेक मध्यमवर्गीय बांधवांनी दोन हजार चौदा पंधरा पासून त्यांच्या खात्यातून तीनशे तीस व बारा असे रुपये डेबिट होत आहेत, परंतु त्याचे क्लेम्स म्हणावे तसे डिमांड केले जात नाहीयेत. जर आता मागच्या पाच सहा वर्षामध्ये जर आपल्या घरातलं कोणी एक्सपायर झालं असेल तर कृपया माझ्याशी संपर्क साधा. आपल्याला एक गोष्ट बघावी लागेल की जर त्यांच्या बँक अकाउंटमधून ते ज्या वर्षी एक्सपायर झाले त्या वर्षी जर तीनशे तीस अथवा बारा रुपये जर डेबिट झालेले असतील तर आपण त्यांना पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेचे दोन लाखाचा क्लेम देऊ शकतो. ही मध्यमवर्गीय बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त मध्यमवर्गीय बांधवांपर्यंत आत्ताचा माझा व्हिडिओ पाठवा. ज्यांच्या घरामध्ये अशी दुःखद घटना घडलेली आहे त्यांनी त्वरित माझ्याशी संपर्क साधा. आपण डॉक्युमेंट्स काही कॉल करतोय ते चेक करू आणि जर असेल तर आपण त्याचा क्लेम इनिशिएट करू. क्लेम हा कधीही मिळू शकतो, त्याच्यासाठी कुठलाही लॉक इन पिरियड नाही आहे की तुम्ही वर्षभरात मागितला पाहिजे का दोन वर्षात, परंतु जर तुम्ही विमा हप्ता भरला असेल तर क्लेम तुम्हाला मिळालाच पाहिजे. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.